आज बनवणार आहे मी पायनॅपलचा शिरा. तर अननसचा शिरा बनवणार आहे. तर हे अननस आता आहे ना कट करून घेणार आहे मी, असं छोटं छोटं एक कट करून घेणार आहे. तर असे छोटे छोटे फोडी करून घ्यायचे आहे. तर हे कट करून घेतलेलं आहे, पातेल्यात घेतलेलं आहे. यामध्ये ना आपल्याला थोडीशी साखर टाकून घ्यायची आणि नंतर परत मग शिऱ्याला पण टाकायचे आहे. आता हे ना थोडं शिजून घ्यायचं आहे, एक 10 मिनिट शिजून घ्यायचं आहे. पाणी टाकू. यामध्ये ना थोडंसं तुम्ही फूड कलर, पिवळा कलर टाकू शकता, नाही तर मग ना हे टाकायचं केशर, ह्याने पण थोडंसं पिवळा कलर येतो. पण मी आता कोणताही कलर टाकणार नाही आहे, फक्त आपण जे पायनॅपलचा फ्लेवर असणार ते शिऱ्यामध्ये लागणार. असा कलर टाकल्यावर छान दिसतोय, पण कलर नाही टाकणार मी. तर रवा बनवण्यासाठी बदाम घेतलेले आहे, काय बदाम असे दोन तुकडे करायचे. तर तुम्ही ना तुमच्या आवडीचे कोणतेही ड्राय टाकू शकता, चारोळे, बदाम, काजू, मनुके, काजू बदाम आणि मिल्क पावडर आहे ही, ती घेतलेली आहे एक चमच आणि 2-4 विलायच्या घेणार आहे. विलायच्या घेतलेल्या आहे, हे कुटून घ्यायच्यात विलायची कुटून घेत आहे. अमूलचं हे घीचं पाकिट आणत असतो, ह्यावेळेस मिल्क मिस्ट आणलेलं आहे. तर आता पाहू ते खाऊन कसं म्हणजे टेस्ट आहे याची. तर हे 1 किलोचं घेतलेलं आहे, 550 का काय भेटलेलं आहे. तर छान असा रव्यामध्ये आपल्या फ्लेवर उतरण याचा अननसचा. आता थोडं थोडं हे नॉर्मल असं शिजलेलं आहे, खूप एकदा 1 मिनिट थोडं विलायची कुटून घेतलेली आहे. थोडं थोडं ना असं मॅश करून घ्यायचं आहे. तर आता हे पाहू शकता छान असा कलर हे झालेला आहे आणि शिजले पण. आता हे ना साईडला ठेवून घेते मी. तर आता हा पॅन ठेवून घेतलेला आहे कढई, तर तूप टाकून घेत आहे.
यामध्ये काजू आणि बदाम टाकून घेतलेले आहे आणि गरम पाणी करायला ठेवत आहे, काढून घेते. तर हा रवा टाकलेला आहे, छान असा भाजून घ्यायचा आहे तुपामध्ये. तूप टाकून घेत आहे. भाजायला लागलाय, असं हलका हलका लागायला लागलेला आहे रवा. तर आता रवा छान भाजायला लागलेला आहे. तर थोडंच बनवायचा आहे हा. तर पाहू शकता कसं छान असं भाजलेलं आहे, आता लाल कलरवर झालं. खूप छान सुगंध येत आहे ह्या रव्याचा. शिरा खूप छान होतो, छान असं भाजून घ्यायचं. शिजून घेतलेलं आहे, टाकून घेतलेलं आहे. पाणी सकट पाणी थोडं ठेवायचं शिजताना, म्हणजे छान असा फ्लेवर उतरतो आपला रव्यामध्ये, शिऱ्यामध्ये खाताना छान लागतो. पण बारीक नाही केलेलं कारण दाताखाली असं खाताना लागलं ना तर छान लागतंय फ्लेवर. गरम पाणी टाकलेलं आहे यामध्ये, छान आता शिजून घ्यायचं आहे. कलर न वापरता छान असा कलर आलेला आहे आणि खायला सुद्धा तेवढाच टेस्टी लागणार आहे आपला हा पायनॅपल शिरा. खूप जास्त हा मऊ लुसलुशीत होण्यासाठी ना आपण शक्यतो आहे ना शिरा बनवताना मोठाला रवा घेतो, उपमा शिरा बनवल्या, पण असं मऊसूद होण्यासाठी ना बारीक थोडासा बारीक रवा घ्यायचा. आणि प्रसादाचा शिरा केला ना, प्रसादाच्या शिऱ्याला पण आहे ना थोडासा बारीक रवा घ्यायचा, लुसलुशीत छान असा होतो मऊ होण्यासाठी. काजू बदाम आणि थोडीशी मिल्क पावडर हे टाकलेलं आहे. अननस पायनॅपल शिजताना पण साखर टाकलेली होती आणि आता परत चवीनुसार टाकायची आहे. साखर छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. आवडत असेल तर टाका विलायची फ्लेवर, नसेल आवडत तर नाही टाकलं तरी चालतंय, कारण पायनॅपलचा फ्लेवर तर खूप छान लागतोय आणि सुगंध तर खूप छान दरवळत आहे घरामध्ये, किचनमध्ये शिऱ्याचा. टाकून घेत आहे.
तर तूप टाकून घेत आहे. एक पोळे खायचे, 2 चम्मच तूप टाकलेला आहे. काजू बदाम टाकून घेत आहे. पाहू शकताय ना, हा शिरा असा कढईपासून लगेच असा गोळा होत आहे, म्हणजे हा शिरा आपला छान शिजलेला आहे, असा चिकटत नाही. पाहू शकता चिकटत नाही कढईलाच. तर छान असा झालेला आहे. आता मी गॅस बंद करून घेते. आपला शिरा हा पायनॅपलचा शिरा खाण्यासाठी तयार आहे. तर या खायला पायनॅपल शिरा, अननसचा शिरा खूप छान झालेला आहे, टेस्टला खूप छान झालेला आहे आणि कलरही कोणताही न वापरता कलरही सुरेख आलेला आहे, छान असा. पाहू शकता बाय, एकदम छान असा माऊ लुसलुशीत झालेला आहे हा शिरा खाण्यासाठी.